मनोज जरांगे यांचा दोनशे अठ्ठ्याऐंशीचा पाडा, यावर पंकजा मुंडे काय म्हणतात ते पहा.
मनोज जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी पाढा बोलतात, त्यावर पंकजा मुंडे म्हणाल्या, जेव्हा शक्ती होती, सत्ता होती, तेव्हा मी ऐतिहासिक काम करू शकले, हे माझं भाग्य. शंभर टक्के बीड जिल्हा माझी मातृभूमी, कर्मभूमी आहे. महाराष्ट्रातील लोक माझ्यावर कमी प्रेम करत नाहीत, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. सध्या राज्यामध्ये जे काही चाललं आहे यावर त्यांची भूमिका काय, त्यांनी त्यांची भूमिका मांडली पाहिजे. त्यांची आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका काय हे त्यांनी मांडलं पाहिजे. शरद पवार हे राज्यातील प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत, त्यांची भूमिका काय असणार याची महाराष्ट्राला उत्सुकता आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मनोज जरांगे पाटील आता सत्ताधारी आणि विरोधक दोघांवर टीका करतायत, त्यावर पंकजा मुंडे म्हणाल्या, असंख्य कॅमेरे आहेत, लोक विचार मांडायला तयार आहेत, खमंग बातमी दाखवता, मुद्दा काय हा माझा मुद्दा आहे, मुद्दा आहे तिथे मी बोलणार, पण प्रत्येक गोष्टीवर नाही बोलणार, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मनोज जरांगे पाटील बोलतात, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडा किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे ते राजकारणाकडे वळले, त्याकडे तुम्ही कसं पाहता? मी काही बघत नाही, जोपर्यंत कोणी पण व्यक्ती ते एकटे बोलत नाहीत, जे बोलतायत ते करत नसेल तर बोलण्याला अर्थ नाही. मोठी घोषणा करेन, दंड थोपटून बोलीन, पण जे बोलते ते केले पाहिजे. कोणी पण बोलो, प्रत्यक्षात काय करतात याची उत्सुकता आहे, असं पंकजा मुंडे म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.